जरांगे पाटलांना सपोर्ट करणारे आणि आंदोलनाच्या भोवती इवन जरांगे स्वतः जी गाडी वापरतात ती गाडीसुद्धा या वाळू माफियांचीच आहे. माझं म्हणणं असं आहे की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला या वाळू माफियांचा सपोर्ट होता. वाळू माफियांचा सपोर्ट घेणं न घेणं हे कायदा सुव्यवस्था बघून घेईल, किंवा वाळू कुणी वडावी, कायद्याचा भंग कुणी करावा, महसूल कुणी बुडवावा आणि जे बुडवतील त्याला कायदा बघून घेईल. परंतु या आणि अशा माफियांच्या जीवावरती जर जरांगे आंदोलन उभं करून या महाराष्ट्रामधल्या ओबीसींच्या आरक्षणावरती जर हे चॅलेंज करत असतील, आरक्षणामध्ये घुसखोरी करत असतील, तर मला वाटतंय हे खूप मोठं पातक या लोकांच्याकडून, या मंडळीकडून घडलेलं आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी फक्त यांना महसुलाचाच नव्हे तर ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये जे काही षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये रचलं गेलं, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य या लोकांकडून झालं, या लोकांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि याच्या पाठीमागं हे षडयंत्र रचणारा, आता जे धसांच्या भाषेमध्ये बोलायचं म्हणलं तर यांचा आका कोण होता, त्या आकाचा पहिल्यांदा शोध झाला पाहिजे. आणि आका हा शब्द आता परत मला वाटतंय या महाराष्ट्रामधला बिनीचा शब्द आहे, तर या आकाचा शोध घेतला गेला पाहिजे. हे बघा, वाळू ओढणाऱ्यांना, महसूल बुडवणाऱ्यांना, गोदावरी नदीची चाळण करणाऱ्या लोकांना, टिप्पर किंवा महसूल बुडवणाऱ्या लोकांना, यांना काही देवेंद्र फडणवीसांनी आमंत्रण दिलं होतं का तुम्ही अशी वाळू ओढा म्हणून? त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की या माफियांना शिक्षा झाली पाहिजे. आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं जर असे माफिया गुंड, आणि फक्त वाळू ओढण्यापुरतं मर्यादित नाही आहे, बीड शहर जाळलं जात होतं त्यावेळी त्या बीड शहरामध्ये आंतरवली सराटीमध्ये गोळीबार करणारी माणसं, दंगल घडवणारी माणसं, ही माणसं कोण आहेत? यांना मोकापेक्षाही मोठा गुन्हा यांच्यावरती दाखल होऊ शकतो.
माझं
मोका निश्चित मकोका हा कायदा या सगळ्या मंडळींना संघटित आहे, त्यामुळं फक्त तडीपारीची कारवाई करून चालणार नाही, तर यांच्यावरती मोकापेक्षाही कडक कारवाई करायला पाहिजे असं माझं मत आहे.
माझं तोंड बंद करायला फडणवीसांनी ही खेळ केली असं म्हणतायत जरांगे.
वाळू ओढायला फडणवीसांनी थोडं सांगितलं होतं त्यांना, किंवा बीडमध्ये गोळीबार करायला, लोकप्रतिनिधींची घरं जाळायला थोडं सांगितलं होतं, आंतरवली सराटी किंवा 2-3 जिल्ह्यामध्ये सामाजिक तेढ निर्माण करायला थोडंच फडणवीसांनी सांगितलं होतं. त्यामुळे मला असं वाटतं की या सर्व लोकांना शिक्षा झाली पाहिजे. दुर्दैव या गोष्टीचं आहे की वाळू कुणी ओढावी, कायद्याचा भंग कुणी करावा तो त्यांचा प्रश्न आहे, पण ओबीसीचं आरक्षण, ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये 10% SEBCचं जे काय आरक्षण दिलं गेलंय त्याला ओबीसीने कधी कुठं विरोध केलाय? ओबीसीचं एवढंच म्हणणं होतं की ओबीसी अंतर्गत तुम्ही घुसखोरी करू नका आणि जर तुम्ही घुसखोरी केली तर ओबीसीचं आरक्षण संपेल, ही न्याय मागणी होती. तरीसुद्धा ज्या ज्या ओबीसी, ज्या ज्या नेत्यांनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ओबीसीची बाजू लावून धरण्याचा प्रयत्न केला, मांडण्याचा प्रयत्न केला, उपोषण करण्याचा प्रयत्न केला, त्या त्या लोकांवरती याच लोकांनी 4 ते 5 वेळा फिजिकली अटॅक केलेले आहेत. आणि या ज्या लोकांना तडीपारीची कारवाई झाली यामधल्याच लोकांनी माझ्यावरती पुण्यामध्ये येऊन हल्ला केलेला आहे. त्यामुळे त्यांना फक्त वाळू ओढण्याच्या संदर्भात किंवा तडीपारी नव्हे तर मकोकापेक्षाही कठोर कारवाई या मंडळीवर होऊ शकते.
तुमच्यावर हल्ला करणारे वाळू माफिया.
हो, आंबे त्याच परिसरामधली लोकं होती, गेवराई तालुक्यातलीच मुलं इथं आलेली होती. 3-4 दिवस रेकी केली गेली, त्यात ते सर्व माहिती पोलीस डिपार्टमेंटकडे आहे. पण विषय असा येतो की फक्त यांनी वाळू नाही ओढलेली, तर या लोकांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुरेश धसांचा खरा जातीवादी चेहरा समोर आलेला आहे. सुरेश धस ज्या मतांवर निवडून येतात त्या ओबीसींच्या विरोधामध्ये गरळ ओकणारे सुरेश धस, किंवा सुरेश धस यांनी ज्यावेळी निवडून आल्यानंतर विजयाचा गुलाल घेत असताना त्यांनी ओबीसीच्या नेत्यांवरती आणि ओबीसीच्या इवन माझंही नाव घेऊन, मी तर तिथं प्रचारालाही गेलो नव्हतो, त्यामुळे सुरेश धसांचा हा खरा जातीवादी चेहरा समोर आलेला आहे. ओबीसींच्या विरोधामध्ये खरं काय आहे त्यांचं? खरं तर सोमनाथ सूर्यवंशी यांचे जे मारेकरी आहेत त्या लोकांवरती कारवाई करू नये असे सुरेश धस म्हणूच कसे शकतात? त्यामुळे सुरेश धसांच्या डोक्यावर इलाज करण्याची खरंच गरज आहे असं मला वाटतं. हे बघा, पंकजाताई एका पक्षाच्या वरिष्ठ नेत्या आहेत, त्यांनी काय करावं किंवा करू नये यापेक्षा आज रोजी एका ओबीसीच्या संघटनाची, लढाऊ संघटनेची या महाराष्ट्रामध्ये गरज आहे. आज रोजी महाराष्ट्रामध्ये ओबीसीची विचारधारा मानणारा एक पक्ष निर्माण होणं ही अत्यंत काळाची गरज आहे. नाहीतर सुरेश धस सारखा माणूस ओबीसींचीच मतं घेतो आणि विजयी सभेमधून सांगतो की अरे हाके, मला धनगरांनी एवढी मतं दिलेत, त्याच धनगरांची बिंदू निमावली, त्याच धनगरांच्या शिक्षकांसंदर्भात 8-10 दिवसामध्ये महिन्याभराच्या कालावधीमध्ये गरळ ओकतो. अशा लोकांना आम्हाला निश्चित धडा शिकवता येईल. ओबीसीचं संघटन या महाराष्ट्रात असणं आवश्यक आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये एक ओबीसीचा पक्ष असणं आवश्यक आहे की जेणेकरून जे जे लोक ओबीसीच्या मतावर निवडून येतात आणि निवडणूक जिंकल्यानंतर लगेच या महाराष्ट्रामध्ये ओबीसीवरती ओबीसीच्या बाजूनं बोलायला तयार नसतात, या लोकांना धडा शिकवण्याची गरज आहे. आणि याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये कारखानदारांचं राजकारण आहे. या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसांची राजनीती, धोरण ठरवणारे पक्ष, धोरण ठरवणारं नीती या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा पक्ष निर्माण झाल्याशिवाय येणार नाही. हे बघा, राहुल सोलापूरकरांनी अशी वक्तव्य टाळावी, कारण सामाजिक उत्थानाचं काम करणारे महामानव असतील किंवा महापुरुष असतील, राष्ट्रपुरुष असतील, या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असेल, या दैवतांबद्दल बोलू नये, कारण तेवढं कर्तृत्व किंवा त्यांच्यावर बोलण्याची आपली लायकी आहे का? लायकी नसेल तर सामान्य माणसाप्रमाणे राहावं.
एवढ्या महामानवावरती टीका करून राहुल सोलापूरकरांनी जी अभिनय क्षेत्रामध्ये जी काही एक पत मिळवलेली होती ती पत पाण्यात मिसळलेली आहे. त्यामुळं राहुल सोलापूरकरांच्या डोक्यावर खरोखरच छत्रपती शिवरायांबद्दल असं वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकरांना शॉक ट्रीटमेंट देण्याची आवश्यकता आहे किंवा वेड्याच्या.